फॉर अ चेंज आपण दुसऱ्या रोडने जाऊ. ते एक लाईक तर बनताय भाई, लाईक काय कमेंटही करा. अजून काय लोकेशन्स आहे साताऱ्यात एक्सप्लोअर करण्यासारखे ते मला नक्की सांगा. गुगल मॅपला खूपच ट्रॅफिक दाखवला म्हणून आम्ही थोडंसं गावातल्या रोडने येत चाललो आहे. किलोभर घेतला आहे पोरांनी, बघू आता संपून जाईल दोन दिवसात. रवी अनिकेत एन्जॉय करतोय. सनसेटला अजून भारी आहे हा, पण वर्थ it आहे म्हणजे याने. सुप्रभात मंडळी, तुम्हा सर्वांचं स्वागत आहे माझ्या अजून एक ब्लॉगमध्ये. आत्ता वाजलेत सात, प्लॅन होता निघायचा साडेसातला, ॲज युजल लेट, पण ठीक आहे. आज काय ॲज सच काय रश नाही आम्हाला, कारण की आम्ही निघालो आज गोव्याला. आज आपल्यासोबत राईडला आहे अनिकेत. अनिकेत तुम्ही भेटले नाही, त्याकडे आर आर थ्री टेन आहे बी एम डब्ल्यूची, व्हाईट कलर. अंकितला तुम्ही भेटलेत लास्ट राईडमध्ये, तो सुद्धा आहे. अनिकेत आपल्याला भेटेल कोथरूडच्या तिथं, कोथरूडचा जो एक्झिट आहे एन एच फोरचा तिथं. आणि अंकित आपल्याला I don't know त्याला गुगल मॅपला काय दाखवत आहे, बट मी तरी पॉइंटर त्याला देताना कात्रज बोगद्याच्या पुढचा दिलेला. प्लस आपण आज काय आंबोली घाटात जायचा प्लॅन नाही आहे, कारण की आंबोली घाटात जाऊन जाऊन मला जर खूप बोर झालं आहे. प्लस अनुस्कुरातनं पण खूप वेळा गेलो आहे मी, त्यामुळे म्हटलं फॉर अ चेंज आपण दुसऱ्या रोडने जाऊ. आम्ही आहे आता कात्रज बोगद्याच्या थोडंसं पुढे. अंकित आम्हाला भेटलेला, थोडं पाच दहा मिनटं आम्ही थांबून निघालो आहे आता जस्ट. पहिला स्टॉप आहे आमचा साताऱ्याला. साताऱ्यात एक हॉटेल आहे मानस म्हणून, युजली आम्ही तिथंच थांबतो नाश्त्याला वगैरे. ते असेल अराउंड शंभरच्या आसपास असेल, दीड दोन तास लागेल आरामशीर, दोन तास युजली लागतात, पण बघू घरापासून इकडनं मे बी एक दीड तासात पोचून जाऊ.
One hour later.
आम्ही साताऱ्याच्या बरंच जवळ आलो आहे आणि साताऱ्यात यार धुकं एक नंबर दिसतं यार, एकच नंबर धुकं आहे. हे धुकं आहे लेफ्ट राईटला, रोडच्या मध्ये असेल प्रदूषण, बट एवढ्या शेती आहे तिथं, एवढं खास दिसतं ना यार सातारा. सातारा आले जे कोण ब्लॉग बघत आहे, एक लाईक तर बनताय भाई, लाईक काय कमेंटही करा. अजून काय लोकेशन्स आहे साताऱ्यात एक्सप्लोअर करण्यासारखे ते मला नक्की सांगा. सातारा इज सातारा म्हणजे जबराट. वाजलेत पावणे नऊ, पोचलोय आम्ही मानसला आणि ॲज युजल गर्दी आहे. गाडी कशी टाकायची बघायला पाहिजे, इकडनं घुसेल पुढून घुसेल.
फायनली निघालो आम्ही, दहा वाजलेत. आता इथून आमचा नेक्स्ट स्पॉट आहे एटी एटी फाय किलोमीटर्सला साई इंटरनॅशनलला. असं काय थांबायची गरज नाही, बट एक जस्ट ब्रेक घ्यायचा, चहा वगैरे पिऊ आणि मग कंटिन्यू करू. थोडा डिटूर घ्यायला लागला आम्हाला, गुगल मॅपला खूपच ट्रॅफिक दाखवला म्हणून आम्ही थोडंसं गावातल्या रोडनी येत चाललो आहे. प्रॉपर शेतां शेताच्या मधून आहे आम्ही. चलो, कर्नाटकात येऊन आम्ही फ्युलिंग केलं आहे. तर राहिलं आहे नाईंटी, म्हणजे आमचा जो स्पॉट आता बेळगावचा लंचचा तो आहे नाईंटी. तोपर्यंत तर नाही होणार, मध्ये आधी कुठेतरी खाऊन घेऊ आम्ही. शाळेला हे ट्रकमध्ये अडकलो ना, लय बोंब होते. नाश्ता आमचा पोटभर झाला, त्यामुळे थोडंसं आम्हाला ओढता येतं आहे. अडीच वाजेपर्यंत टार्गेट आहे आमचं ओढायचं, त्यानंतर डिसिजन घेणार कसं, म्हणजे कुठे नाश्ता का जेवणार आहे आम्ही. जसं मी बोललो, प्लॅनप्रमाणे काय चालत नाही, तेच होतं या राईडलाही. पण ठीक आहे, काही राईड्स आपल्या विदाऊट प्लॅनच बेटर आहे. राईड ही मजा वाटली पाहिजे, सजा नाही वाटली पाहिजे कुठल्या पॉईंटला, मेन तर ते. ब्रेकर ब्रेकर, चांगल्या रोडवर स्पीड ब्रेकर आले तर ते असं बिर्याणीमध्ये इलायची येते तसं वाटतं मला डायरेक्ट. एवढा मस्त मोसम पकडलेला आणि तिच्या याला स्पीड ब्रेकर आला. लंच घेऊन तर आम्ही निघालोय. लंच झाला आहे आमचा तीन वाजता आणि बेळगाव दाखवतोय आम्हाला सिक्स्टी फोर किलोमीटर, दीड तास. बेळगाव म्हणजे तो कुंद्याचा फेमस स्पॉट, राजपुरोहित. मी पण पहिल्यांदाच खाणार तिथं, मी दुसरीकडे खाल्ला आहे बऱ्याच वेळा. कुंदा तर माझा फेवरेट आहे, सगळ्यांचाच फेवरेट असेल. चलो, बेळगावला एंट्री होऊन किती असल्या किती वाजता एंट्री? चार चारला एंट्री करतोय आम्ही बेळगावला. आता डायरेक्ट कुंदा. दिख रहा है क्या? हाँ, मेरे को दिख गया. हाँ, यही है, यही है, यही है, यही है. अतुल अतुल पुरोहित, not Rajpurohit, Atul Purohit. मैं ही कंफ्यूज हो गया. यस, फायनली बेळगाव टचडाऊन. आम्ही पोचलोय. इथला फेमस आहे कुंदा, तर तो आम्ही आता घेतलाय, किलोभर घेतलाय पोरांनी. बघू आता संपून जाईल दोन दिवसात. इथं नक्की भेट द्याल जर बेळगावला आले. आले, एक नंबर कुंदा असतो इथला, फेमस आहे इथला. <laughs> हा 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 जॉन अब्राहम, कसं रे, कसं परत आहे? Once more, once more.
Once more, once more.
आम्ही व्ह्यू पॉईंटला आलोय आणि खरा व्ह्यू एन्जॉय कोण करतोय बघा. अनिकेत, हाय म्हण रे. खरा व्ह्यू अनिकेत एन्जॉय करतोय. <laughs> हा आहे व्ह्यू पॉईंट तिलारी नगरचा. एक मिनिट, हा सनसेटला अजून भारी आहे हा. दोन हजार अठराचे मी फोटोज टाकून दिले तर व्हिडिओमध्येच या, तेव्हा आम्ही लकीली सनसेट, ऑलमोस्ट सनसेट होता तो, खूप बेटर आहे. आता तर डायरेक्ट अगेन्स्ट the सन आहे पूर्ण, म्हणजे ऑलरेडी आम्ही खूप थकलो आहे, तर पूर्ण वाटच लागली इथं. बट ठीक आहे, तेव्हाचे मी फोटोज अपलोड करतो. अभि हम आम्ही आता निघालो आहे त्या फोटोच्या स्पॉटवरनं. तो तिलारी नगर व्ह्यू पॉईंट म्हणून त्याचं नाव आहे. मी आलेलो दोन हजार अठरामध्ये, सही आहे स्पॉट. आणि goa आहे सिक्स्टी फाईव्ह, बट पूर्ण रोड म्हणजे नॉट पूर्ण बट ऑलमोस्ट असा आहे आणि त्यानंतर सिटी आहे वीस पंचवीस किलोमीटर. त्यामुळे थोडा टाईम आम्हाला म्हणजे लेटच होईल, आठच वाजेल. पण मस्त यार, वर्थ it, म्हणजे एकच नंबर रोड आहे. लॉंग कट पडतो हा. आपण नॉर्मली अंबोली मार्गे किंवा अनुस्कुरा मार्गे गेलो four twenty, four ten, four twenty असा पडतो पुण्यातून. बट याने around four fifty four sixty होतं, बट वर्थ it आहे. म्हणजे याने बेळगाव पण होतं, म्हणजे बेळगावातला कुंदाही खायला मिळाला आम्हाला आणि थोडा रूट पण वेगळा मला, कारण खूप बोर झालेला तो रस्ता, सगळ्यांचाच बोर झालेला. म्हटलं थोडा वेगळा रूट घेऊ यावेळेस. मान्सून्समध्ये ऑसम असणार आहे हा. थोडं अजून हिवाळ्यात आलं असतं तर मे बी आम्हाला धुकं वगैरे मिळालं असतं. म्हणजे काय यावेळेस हिवाळा काय कधी आला कधी गेला कळालंच नाही. आता रूमवर गेल्या गेल्या प्लॅन आहे चाय कॉफी, थोडा वेळ टाईमपास आणि मग जेवायला बाहेर. काय माहिती बाहेर जाऊ का रूममध्ये, बट गोव्यात आलो तर यार मोस्टली बाहेरच जाणार. अजून रूमचा दाखवते फोर्टी सेवन किलोमीटर, एक सात पंधरा मिनटं, कारण की ट्रॅफिक लागेल गोव्याचा. आम्ही एकदम पीक टाईमलाच चाललो आहे. पुण्यासारखं ट्रॅफिक नाही, बट इरिटेटिंग आहे एवढं तर आहे, खूप इरिटेटिंग ट्रॅफिक आहे.
दोडामार्ग महाराष्ट्राचं या रोडचं शेवटचं गाव आहे आणि लगेच पुढे goa चालू होतं. I guess होईल एक पंधरा वीस किलोमीटरमध्ये goa चालू झाला असेल. मे बी ते ट्वेंटी सिक्स किलोमीटर जे आहे ते goaचाच रोड असेल. Finally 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 Goa touchdown. जवळजवळ आम्ही बारा तास, म्हणजे बाईकवर तर आठ साडेआठ तासच असू, बट travel करतो एक बारा तास झाला आहे आम्हाला, बारा तास क्रॉस झाला ॲक्च्युली. रूट ॲक्च्युली लाँग नाही, आमचे ब्रेक थोडे ब्रेक थोडे जास्त झाले, त्यामुळे आम्हाला एवढा वेळ गेला, नाहीतर युजली एवढा टाईम नाही लागत. दोडामार्ग मार्गेसुद्धा आले ना तुम्ही तर एवढा वेळ नाही लागणार. तर या रूटची सुद्धा मी गुगल मॅपची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये देतो, चेकआउट करा. दोन रूट आहेत ॲक्च्युली. आता हा जो रोडने आलो आम्ही बेळगावला गेलो, बेळगावला न जातासुद्धा आपल्याला दोडामार्ग मार्गे येता येतं. म्हणजे जो goa वेस्टचा राईट मारून मग गडहिंग्लजमधून एक रस्ता आहे जो तिलारी नगरला जॉईन होतो, तो रोडसुद्धा चांगला आहे, म्हणजे डिसेंट आहे, खूप चांगला नाही म्हणता येणार. त्या रोडने पण तुम्ही जाऊ शकतात, किंवा जर कुंदा खायचंच प्रायोरिटी आहे then बेळगाववरनं पण चांगला रोड आहे. आमच्या केसमध्ये ब्रेक्स खूप झाले, त्यामुळे आम्हाला खूप वेळ लागला. भेटूया मग पुढच्या व्लॉगमध्ये. हा व्लॉग इथंच कन्क्लूड करू. हा व्लॉग जर आवडला असेल तर नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. भेटूया पुढच्या व्लॉगमध्ये. Bye bye.